केवळ 18 लोकांच्या उपस्थितीत प्रबोधनकारांच्या साक्षीनं त्यांच्याच खोलीत नाईक आडनाव असलेल्या एका कार्यकर्त्यानं शेजारच्या दुकानातून आणलेला तो नारळ प्रबोधनकारांनी वाढवला आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या गेल्या. गेली 6 दशकं मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणाऱ्या आणि हिंदुत्वाचा बुलंद आवाज ठरलेल्या शिवसेनेचा जन्म बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्या दिवशी झाला. तो दिवस होता 19 जून 1966. आज त्याच शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन साजरा होतोय. त्या निमित्तानंच जाणून घेऊयात मराठी माणसाच्या मनावर गेली अनेक दशकं गारूड करणाऱ्या बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची कहाणी. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मार्मिकच्या टोकदार लेखणीमुळे आणि बाळासाहेबांच्या वक्तृत्वामुळे मुंबईतल्या मराठी माणसाला बाळासाहेब ठाकरे या नावाची भुरळ पडायला सुरुवात झाली. ते दशक होतं 1960चं. तो काळ भाषावार प्रांतरचनेमुळे भाषिक अस्मितेचा मुद्दा जोर धरत होता. त्या काळात मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी झाली. एकीकडे त्यावेळी शहरात व्यापारात आणि उद्योगात गुजराती समाजाचं प्राबल्य वाढत होतं, तर दुसरीकडे दक्षिणेतील स्थलांतरित लोकांचा प्रभावही वाढत होता. आणि नेमका हाच दुवा पकडत व्यंगचित्रकार बाळासाहेब ठाकरे यांनी हाच दुवा पकडत स्थलांतरित लोकांविरोधात आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी भूमिका घ्यायला सुरुवात केली. त्याचवेळी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचं रणशिंग फुंकल्या गेलं. या लढ्यामध्ये SM Joshi, comrade Shripad Amrut Dange, Acharya Atre, Prabodhankar Thackeray अशा अनेक महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांनी एकत्र येत संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वतीनं महाराष्ट्राचा आवाज बुलंद केला. याच दरम्यान मुंबईतील मराठी माणसाचा ओघ मार्मिकच्या कार्यालयात आणि बाळासाहेब ठाकरेंच्या घरी वाढत होता. वाचा आणि थंड बसा हे बाळासाहेब ठाकरे यांचं त्यावेळचं सदर चांगलंच गाजत होतं. त्यावेळी प्रबोधनकार ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांना संघटना किंवा पक्ष याची आता बांधणी करायला हवी असं सुचवलं. नुसतेच लोक येणार आणि बोलणार यातून काहीच साध्य होणार नाही, त्यामुळे संघटनेबाबत पक्षाबाबत काय विचार आहेत असं प्रबोधनकारांनी बाळासाहेब ठाकरे यांना विचारलं. त्यावेळी भेटायला येणाऱ्या लोकांपैकी काही लोक पक्ष स्थापनेसाठी आग्रही होते, तसा सल्ला देत होते. मात्र बाळासाहेब ठाकरे यांची तशी काही मनीषा नव्हती. पक्ष स्थापनेचा निर्णय बाळासाहेब वेळोवेळी झुगारत होते.
मात्र अखेर मराठी माणसाचा आग्रह कामी आला. शेवटी मराठी माणसाचा आग्रह आणि प्रबोधनकारांचा सल्ला विचारात घेऊन बाळासाहेब ठाकरे यांनी संघटना काढण्याचा विचार केला. या संघटनेला प्रबोधनकार ठाकरे यांनीच नाव सुचवलं आणि ते नाव म्हणजे shivsena. मराठी माणसाचं हित, मराठी माणसाचा हक्क आणि मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी शिवसेनेची स्थापना केली गेली. 19 जून 1966ला प्रबोधनकार यांच्याच खोलीत सकाळी 9 वाजता केवळ 18 लोकांच्या साक्षीनं हा सोहळा झाला. त्यावेळी ठाकरे कुटुंबातील स्वतः बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब यांचे 2 बंधू इतके सदस्य उपस्थित होते. त्यावेळी नाईक नावाच्या कार्यकर्त्यांनी शेजारच्या दुकानातून एक नारळ आणला. तो नारळ प्रबोधनकारांनी वाढवला आणि उपस्थितांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष केला आणि एका खोलीमध्ये shivsena या संघटनेची स्थापना झाली आणि मार्मिकच्या कार्यालयातून संघटनेसाठी नोंदणीही सुरू झाली. कालांतरानं मुंबई बाहेर ठाणे, पुणे, कोकण, छत्रपती संभाजीनगर या शहरांमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला चांगलंच प्रेम मिळालं आणि शिवसेनेनं तिथं बाळसं धरलं. बाळासाहेबांच्या वक्तृत्वानं अनेक मराठी तरुणांना शिवसेनेकडे आकर्षित केलं. पक्ष स्थापनेनंतर 1966ला शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा झाला. राजकारण म्हणजे गजकर्ण असं म्हणणारे बाळासाहेब ठाकरे मात्र कालांतराने राजकारणात सक्रिय झाले. गिरणी कामगारांच्या संपात shivsena सहभागी झाल्यामुळे त्याचा मोठा फायदा शिवसेनेला झाला. 1984ला शिवसेनेनं भाजपसोबत युती केली आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी एकत्र आलेल्या शिवसेनेनं हिंदुत्व स्वीकारलं. विलेपार्लेतील पोटनिवडणुकीत हिंदुत्वाचा खुलेआम विचार शिवसेनेनं व्यासपीठावरून मांडला आणि त्यानंतर 1992 आणि 93 मध्ये मुंबईत झालेल्या दंगलीत शिवसेनेनं घेतलेली भूमिका महत्त्वाची ठरली आणि त्यामुळे हिंदू मतदार शिवसेनेकडे आकर्षित होऊ लागले. मनोहर जोशी यांच्या रूपानं शिवसेनेनं पहिला शिवसैनिक मुख्यमंत्री महाराष्ट्राला दिला. shivsena या पक्षानं आजवर अनेक चढउतार पाहिले. यामध्ये सगळ्यात पहिला धक्का शिवसेनेला छगन भुजबळ यांच्या रूपानं बसला. त्यानंतर नारायण राणे, राज ठाकरे यांनी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. मात्र एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे शिवसेनेचे दोन भाग झाले. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बंड झालं आणि 40 आमदार निघून गेले. त्यांनी भाजपसोबत जात सत्ता स्थापन केली. आता shivsena हे नाव, पक्ष चिन्ह असलेला धनुष्यबाण हा एकनाथ शिंदेकडे गेलाय. उद्धव ठाकरे यांना मशाल चिन्ह मिळालंय. आज दोन्हीही shivsena गट हे बाळासाहेबांचीच खरी shivsena असल्याचा दावा करतायत. आज बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या दोनही गटांचा vardhapan din साजरा होतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.